आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये अशा बऱ्याच गोष्टींचं वर्णन आलेलं आहे की ज्या नित्य केल्यानंतर तुम्हाला बरेचसे आजार होत नाहीत किंवा जरी झालेले असतील काही कारणांमुळे तर ते बरे व्हायला मदत करतात. असं म्हटलं जातं की आयुर्वेदा हा आजीबाईच्या बटव्यासारखा आहे की ज्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत त्या वापरून आयुर्वेदात उपचार केले जातात. सो जसं या आजीबाईच्या बटव्यामध्ये औषधी असतात त्याचप्रमाणे काही क्रियासुद्धा या आजीबाईच्या बटव्यामध्ये असतात ज्या नियमाने आपण केल्या तर आपल्याला बरेच सारे आजार होत नाहीत, ते टाळता येऊ शकतात. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो आहे पादाभ्यंग. पादाभ्यंग म्हणजेच तळपायाला तेलाचा किंवा तुपाचा केला जाणारा मसाज. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो कसा करायचा, त्यासाठी काय वापरायचं, कोणी करायचा कोणी नाही करायचा, नियमित केल्यानंतर त्याचे काय फायदे मिळणार आहेत आणि सगळ्यात शेवटी एक छान छोटीशी ट्रिक जी की आहे सायटिकाच्या लो रुग्णांसाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor आणि holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. चला, पादाभ्यंग म्हणजेच तळपायाला स्नेह जिरवणे. ज्या लोकांमध्ये वातामुळे किंवा पित्तामुळे काही त्रास होत आहेत, उष्णता वाढलेली आहे, रुक्षता वाढलेली आहे शरीरात, तर अशा लोकांसाठी पादाभ्यंग एक वरदान म्हटलं तरी चालणार आहे. आजकालचं जे आपलं राहणीमान आहे किंवा सततचा जो स्ट्रेस आहे, श्रम पण वाढलेले आहेत, आपले कष्ट वाढलेले आहेत, आपल्याला रोजचा प्रवास करावा लागतो आहे, त्याचबरोबर खाणंपिणं चुकीचं आहे त्यामुळे सुद्धा वात वाढतो, व्यसनं आहेत काही जसं की स्मोकिंग आहे, तंबाखू खाणं आहे किंवा मद्यपान आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, शरीरातील उष्णता वाढते, शरीरामध्ये रुक्षता वाढते आणि ह्या दोन्ही गोष्टी वाढल्यामुळे जे शरीराचे नाजूक अवयव आहेत जसं की डोळे आहेत, तोंड आहे, जिव्हा आहे, त्यानंतर मूत्रेंद्रिय आहे, जननेंद्रिय आहे, तर हे जे आहे त्यांचं काम बिघडतं. त्याचबरोबर अनिद्रेसारखे त्राससुद्धा चालू होतात. तर ह्या सर्वांवरती एकत्रित आणि छोटासा नित्य केला जाणारा उपाय तो म्हणजेच पादाभ्यंग होय. तर हा पादाभ्यंग कोणी करायचा, तर दोन्हीही म्हणजे ज्यांना काही आजार आहेत, वाताशी रिलेटेड आजार आहेत जसे की संधिवात आहे, आमवात आहे किंवा दुसरेही काही सायटिक आहेत, गृध्रसी आहेत, तर अशा सगळ्या रुग्णांसाठी. त्याचबरोबर जे निरोगी आहेत त्यांनी निरोगी राहण्यासाठी म्हणून नियमितपणे पादाभ्यंग करणं गरजेचं आहे. पादाभ्यंग म्हणजेच अभ्यंगाचं जिथं वर्णन केलेलं आहे आयुर्वेदामध्ये, तर तिथे त्यांनी सांगितलेलं आहे की अभ्यंग हा नियमित करायची गोष्ट आहे, दिनचर्येतला पार्ट आहे. परंतु आपलं हे जे धकाधकीचं जीवन आहे, फास्ट लाईफस्टाईल आहे, ह्यामध्ये आपल्याला रोज पूर्ण सर्वांगाला तेल लावणं शक्य नाही. म्हणूनच ग्रंथकारांनी परत एक आपल्याला छोटासा उपाय पण दिलेला आहे की बाबा तुम्ही फार पळताय ना, मग किमान तुम्ही तुमचं शिर श्रवण पादेशु तम विशेषेण शिलेत, म्हणजे किमान तुमच्या डोक्याला, कानाला आणि तळपायाला तरी तुम्ही नियमित तेल लावा, एवढासा तरी वेळ स्वतःसाठी काढा असं ग्रंथकार सांगतायत तुम्हाला. तर हे केल्याने सुद्धा संपूर्ण अभ्यंगाचे पूर्ण फायदे नाही, पण निदान त्यातले त्यात अर्धे फायदे का असेना आपल्याला जरूर मिळू शकतात. हा पादाभ्यंग करण्यासाठी जी तेल किंवा तूप वापरायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता, खोबरेल तेल वापरू शकता. ज्यांची प्रकृती फार थंड आहे किंवा ज्यांना थंडीचा फार जास्त त्रास होतोय, सतत हातपाय असे थंड पडलेले असतात, तर त्यांना मोहरीचं तेलसुद्धा चालणार आहे. पण शक्यतो तिळाचं खोबरेल तेल हे नियमित वापरातल्या गोष्टी आपण वापरू शकतो. ज्यांना फार उष्णतेचा त्रास आहे, दाह होतो आहे, तर पित्त प्रकृतीच्या व्यक्ती आहेत त्यांना तूप वापरणं चांगलं, म्हणजे तुमचं घरचं साजूक तूपही तुम्ही वापरू शकता. किंवा शतधौत घृत जे आहे, जे की तूपच असतं परंतु ते खूप वेळा धुतलं गेलेलं असतं, म्हणजे शंभर वेळा धुतलं म्हणून त्याला शतधौत म्हणतात. तर हे आणखी थंड असतं, अतिशय थंड असतं आणि ते स्पर्शाने सुद्धा थंड असतं आणि लावल्यानंतर ते लगेच जिरतं सुद्धा, शरीरामध्ये ॲब्सॉर्ब खूप छान होतं. म्हणून तुम्ही शतधौत घृतसुद्धा वापरू शकता. एरंड तेलसुद्धा वापरण्यात हरकत नसते, म्हणजे ज्यांना तेल वाताचा विकार आहे किंवा फार जास्त रुक्षता आहे, तुमच्या तळपायांना भेगा पडलेल्या आहेत, तर त्यांनी एरंड तेलसुद्धा वापरलं तरी चालणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पादाभ्यंग करण्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे कास्याची वाटी असेल किंवा तो पादाभ्यंगाचा एक मसाज असा हे मिळतो, म्हणजे मी आता फोटोमध्ये दाखवते तुम्हाला, अशा प्रकारचे एक यंत्र मिळतं पादाभ्यंग यंत्र, तर ते सुद्धा त्यांनी छान त्याचा गोलाकार असल्यामुळे व्यवस्थित मसाज करता येऊ शकतो. सो ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आजकाल एक कांस्य थाळी यंत्र म्हणून बऱ्याचशा आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये असतं किंवा इतरही ठिकाणी ते लावलेलं दिसतं, आपलं मॉलमध्ये वगैरे सुद्धा असतं हे कांस्य थाळी यंत्र, तर तेही एक चांगला उपाय आहे. जर तुम्ही अशा ठिकाणी जवळपास असेल तर त्या कांस्य थाळी यंत्रावर सुद्धा तुम्ही तुमचा पादाभ्यंग, पण एवढीच गोष्ट आहे की तिथे तुम्ही रोजच्या रोज नाही जाऊ शकत, त्यामुळे रोजच्या रोज तुम्ही घरच्या घरी तुमच्या हाताने किंवा कास्याच्या वाटीने किंवा ते जे छोटंसं यंत्र मिळतं कास्य यंत्र, त्यांनी घरच्या घरी करू शकता. सो प्रत्येक वेळी तुम्हाला तिकडे मॉलमध्ये किंवा क्लिनिकमध्ये जाणं शक्य नसेल तर ही गोष्ट आहे. पण ज्यांना काहीतरी फारच क्रॅक हिल्स आहेत किंवा दुसरे काही अजून आजार आहेत त्यांना सजेस्ट केलं असेल तर आपण त्या यंत्रावरती करू शकता. तर हे झालं की तुम्ही पादाभ्यंगासाठी काय काय वापरायचं आहे. त्यानंतर पादाभ्यंग कसा करायचा आहे, तर पादाभ्यंग करताना तुम्ही पायाच्या बोटांपासून टाचेकडे अशा दिशेने तो मसाज करायचा आहे. सर्क्युलर मुवमेंटमध्ये हा मसाज करायचा आहे आणि प्रेशर जे आहे ते अगदी फार जास्त पण नाही आणि फार कमी नाही, असा मीडियम लेवलचं प्रेशर तुम्हाला फक्त अप्लाय करायचं आहे. आणि साधारण एक पाच ते दहा मिनिट तुम्हाला फक्त हे तेल जिरवायचं आहे. यासाठी कोणती वेळ योग्य आहे पादाभ्यंग करण्यासाठी, तर पादाभ्यंग हा शक्यतो रात्री झोपताना करावा किंवा मग पहाटे अंघोळीच्या आधी तुम्ही हा पादाभ्यंग करू शकता आणि मग त्याच्यानंतर अंघोळ करू शकता. तर त्यामुळे काय होतं, एक तर तुमचं तेल जे आहे ते इतर ठिकाणी घरभर पसरत नाही, शक्यतो फार तेल घ्यायची गरजच नाही पडत. तूप असेल तर एक बोटभर तूप आणि तेल असेल तर साधारणतः एक पाच एम एलपर्यंत, पाच एम एल पण बरं बऱ्यापैकी झालं, म्हणजे अर्धा ते एक चमचा तेल सफिशियंट होऊन जातं. तर तेवढंच तेल लावलं तर फार तेलकट पण इकडे तिकडे होत नाही. चला आता आपण बघूया की ह्या पादाभ्यंग नियमित करण्याचे फायदे किती जास्त प्रमाणात आहेत. आपण ही एक खरं तर खूप छोटीशी गोष्ट आहे, ही आपल्या दिनचर्या, जसं आपण ब्रश करतो किंवा जसं आपण आंघोळ करतो, तर ह्याचप्रमाणे हा पादाभ्यंगसुद्धा नियमित आपल्या दिनचर्येचा भाग असणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तर शरीरातील उष्णता, अतिरिक्त उष्णता जी शरीरात वाढलेली आहे ती कमी होण्यासाठी खूप छान मदत होते.
दुसरी गोष्ट, डोळ्यांचं आरोग्य. खूप सुंदर प्रकारे डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. तुम्ही नियमित पादाभ्यंग केलात आणि जर का तुमचे डोळे फार कोरडे पडत असेल, ज्यांना सतत संगणकावरती काम आहे, सतत अध्ययन करण्याचं काम आहे, ज्यांच्या डोळ्यांमध्ये रुक्षता वाढली आणि सतत डोळ्यामध्ये असं टोचल्यासारखं किंवा सतत डोळे लाल होत आहेत, अशी काही जरी तुम्हाला लक्षणं दिसत असेल तर त्या सगळ्यांसाठी पादाभ्यंग, त्यातल्या त्यात तुम्ही एरंड तेल वापरलं तर खूप छान फायदा होताना दिसतो. डोळे शांत होतात. अनिद्रा ह्या विकारामध्ये सगळ्यात छान हे औषध म्हणून वापरलं तरी चालणार आहे पादाभ्यंग. कारण जर तुम्हाला झोप लागत नसेल किंवा असं म्हणतात की झोप लागायच्या आधी बराच वेळ लागतो, असं होतं की पडल्या पडल्या झोप नाही लागत, खूप वेळ आम्ही पडून राहतो आणि मग कधीतरी झोप लागते. तो हा स्पॅन जर कमी करायचा असेल आपल्याला, लवकर तुम्ही झोपायला गेल्यानंतर लगेच तुम्हाला झोप लागणं अपेक्षित असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही नियमित पादाभ्यंग करणं खूप छान आहे. अनिद्रा आहे पूर्णतः कमी होऊ शकते. त्याच्यानंतर पायाच्या भेगा, बऱ्याच लोकांमध्ये आप सतत ज्यांचं चालणं फार प्रमाणात होत आहे किंवा शरीरात एकंदर रुक्षता वाढली आहे, जागरण होतं आहे, स्ट्रेस लेवल खूप आहे, अशा लोकांमध्ये पायांना भेगा असतील तर ह्या भेगा पूर्णतः घालवण्यासाठी जो उत्तम उपाय आहे तो कुठल्याही क्रीम्स किंवा लोशन्स लावून होण्यापेक्षा तुम्ही नियमित पादाभ्यंग कराल, तुमच्या पायातली रुक्षता आपोआप कमी होईल आणि त्यानंतर तुमचे पाय छान मृदू मुलायम असे होतील. सो तुम्हाला वेगळं काही क्रीम्स आणण्याची गरज नाही. तुम्ही नियमित पादाभ्यंग केला तरीसुद्धा खूप छान प्रकारे रुक्षता तुमच्या पायाची कमी होणार आहे. तर ह्या सगळे फायदे जे आहेत ते पादाभ्यंगाचे सांगितलेले आहेत. त्याचबरोबर नियमित जर तुम्ही पादाभ्यंग करता तर ते शरीराला पोषण करणार आहे, शरीराला ऊर्जा देणार आहे. मानसिक थकवा, स्ट्रेस लेवल खूप जास्त प्रमाणात वाढलेली असेल आणि एक प्रकारे सतत तुमची चिडचिड होत असेल किंवा एक प्रकारचा उदासीनपणा तुमच्यात आला असेल तर हा मानसिक थकवा कमी करण्याचं कामसुद्धा पादाभ्यंग करतं. तुम्हाला आतून एनर्जी मिळते, फ्रेश वाटायला लागतं आणि त्यामुळे पादाभ्यंग खूप छान काम करताना दिसतो. इवन तुम्ही खूप जास्त चालून आलात, थकून आलात, त्यानंतर पण तुम्ही फक्त पादाभ्यंग केलं तरीसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी तुमचा थकवा कमी झाल्यासारखा वाटतो, तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. हे सगळेच्या सगळे पादाभ्यंगाचे खूप छान फायदे आहेत. दीर्घायुष्य होण्यासाठी सुद्धा पादाभ्यंग खूप छान करतं, कारण अभ्यंगामध्येच सांगितलेलं आहे की अभ्यंग नियमित केल्यानंतर त्वचा सुकुमार होते, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे नियमित पादाभ्यंग करणं हे खूप गरजेचं आहे. जी एक छोटीशी टीप मी सांगणार होती तर ती अशी आहे की ज्या लोकांना सायटिका म्हणजे आयुर्वेदानुसार गृध्रसीचा त्रास असेल, त्यांना पाय उचलताना किंवा पाय फिरवून टाकावा लागतो आहे, पाय दुखतो आहे, ओढला जातोय, अशा गोष्टी असतील, अशा लोकांमध्ये इतर औषधांबरोबर तुम्ही नियमित पादाभ्यंग केला तर तुम्हाला खूप छान फायदा होतो, तुमची सायटिका पूर्ण बरी होऊ शकते आणि त्याचबरोबर ती पुन्हा न व्हावी यासाठी अपुनर्भव चिकित्सा म्हणजे कुठलाही व्याधी आयुर्वेदामध्ये जेव्हा ट्रीट केला जातो तर तो परत होऊ नये म्हणून एक अपुनर्भव चिकित्सा म्हणून सांगितलं जाते, ज्यामध्ये काही क्रिया किंवा एखादं औषध खूप दिवस पुढचे चालू ठेवलं जातं. तर अशी अपुनर्भव चिकित्सा गृ गृध्रसी म्हणजे सायटिकाच्या बाबतीत पादाभ्यंग ही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही गृध्रसीचे सायटिकाचे रुग्ण असाल आणि जर तुम्हाला त्रास आत्ता होत असेल किंवा कमी झाला असेल तर भविष्यात पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही नियमित पादाभ्यंग करायला स्टार्ट करा.
चला, व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच ग्रंथोक्त टिप्स घेण्यासाठी बघत रहा Ayurveda lifestyle hub. धन्यवाद.